मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचे निकाल काल लागलेले आहेत आणि नरेंद्र मोदींनी जी चारसो पारची घोषणा दिली होती ती महायुतीला तीनशे पार पण नेता आलेली नाहीये आणि हे फक्त एका लोकशाहीतच घडू शकते हे पुन्हा एकदा या देशाच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. केंद्रात आणि राज्यात महायुतीचे सरकार असताना सुद्धा महाराष्ट्रात महायुतीला महाविकास आघाडीने अक्षरशः धोबी पछाड दिलेला आहे. मागच्या पाच वर्षात राज्यात जे काही राजकारण ढवळून निघालंय त्याचे हे परिणाम होते आणि या परिणामाला अजून एक कारण महत्त्वाचं मानलं जात आहे, ते म्हणजे मराठा फॅक्टर. मराठवाड्याच्या मातीने यंदा महायुतीला नाकारले आहे. गेल्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना युतीची सरशी होती. छत्रपती संभाजीनगरमधील एम I एमची एक जागा वगळता सर्व सातही जागा महायुतीने राखल्या होत्या. मात्र यावेळी त्या उलट स्थिती आहे. संभाजीनगर सोडले तर बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, उस्मानाबाद आणि जालना या उर्वरित सातही जागा महाविकास आघाडीने अक्षरशः खेचून नेल्या आहेत. येथे विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यापैकी पाच मतदारसंघात सभा झाल्या होत्या. त्यातील लातूर, नांदेड, धाराशिव, परभणीमधील महायुतीचे उमेदवार हे पराभूत झालेले आहेत. परभणीच्या सभेत तर मोदींनी महायुतीचे उमेदवार महादेव जानकर हा माझा लहान भाऊ आहे असं सांगून सुद्धा परभणीच्या मतदारांनी मोदींकडे पाठ फिरवली.
परभणी लोकसभा से एनडीए के उम्मीदवार माझा लहान भाऊ महादेव जानकर, उनको विजयी बनाना है.
या निकालातून एक गोष्ट तर नक्की समोर आली आहे, ती म्हणजे भाजपच्या विरोधात प्रचंड रोष यावेळी दिसून आला. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्याने ही निवडणुकीची हवा पूर्णपणे फिरवून टाकली होती. मोदी पुन्हा सत्तेत आल्यानंतर संविधान बदलणार, समान नागरी कायदा लागू करणार असा प्रचार काँग्रेसने केला होता. त्यातून दलित आणि मुस्लिम मतांचे ध्रुवीकरण आपल्या बाजूने फिरवण्यात काँग्रेस आणि mahavikasaghadi यशस्वी झाली. निवडणुकीपूर्वी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठवाडा धुमसत होता. या प्रश्नी तोकडा काढण्याची तत्परता युती सरकारने दाखवली नाही अशी समाजाची भावना आहे. त्याचा परिणाम म्हणून मराठा समाजाने त्यांची ताकद दाखवून दिली. त्याचा सरळ सरळ फटका हा महायुतीच्या उमेदवारांना बसलेला आपण पाहतोय. ज्या जालना जिल्ह्यातून मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मराठा आंदोलन पेटवलं होतं त्या जिल्ह्यातून केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना पराभव पत्करावा लागला. येथून महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी विद्यमान खासदार रावसाहेब दानवे यांना चकवा देऊन विजय मिळवला. मराठा आरक्षणाबरोबरच महागाई, पाणी टंचाई, विकासाचा अनुशेष या मुद्द्यांनी देखील गणिते बदलून टाकली. या प्रदेशामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना भक्कम उभी केली होती. ग्रामीण भागापर्यंत ती पोहोचवली होती. ती मुळे अजूनही घट्ट रुजलेली आहेत. त्यामुळे शिवसेना पक्षात पडलेली फूट मतदारांना रुचली नव्हती. त्यानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे घर भाजपने फोडले असा समज सर्वदूर पसरला होता. त्याचा फटकाही भाजपला बसला. बीडचं चित्र तर तुमच्या डोळ्यासमोर आहेच. बीडमध्ये मराठा आणि वंजारी असा वाद झाला. पंकजा मुंडेंना ज्या भावाने विधान परिषद धूळ चारली होती तोच भाऊ म्हणजे धनंजय मुंडे स्वतः बहिणीच्या पाठीशी उभे होते. प्रचारावेळी धनंजय मुंडेंच्या भाषणातून आम्ही लहान जातीमध्ये जन्माला आलो, यात आमची काय चूक, अशी विधानं चर्चेत होती. यातून तुम्ही पाहू शकता की बीड मतदारसंघाच्या राजकारणाला पूर्णपणे मराठा वंजारी किनार लाभलेली दिसत होती. या बिघडलेल्या जातीय समीकरणामुळे तेथे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात चुरशीचा सामना रंगला आणि शरदचंद्र पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे हे चांगल्या मतांनी निवडून आले. छत्रपती संभाजीनगरमध्ये एम I एमचे इम्तियाज जलील हे विद्यमान खासदार होते. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे सुद्धा येथून उभे होते, पण इथे सुद्धा मराठा फॅक्टर महत्त्वाचा ठरला आणि शिंदे यांच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे हे विजयी झाले. एकूणच भाजपच्या विरोधात वातावरण निर्माण करण्यात महाविकास आघाडीला यश मिळाले आहे. नांदेडमध्ये काँग्रेसचे माजी नेते अशोक चव्हाण यांना निवडणुकीच्या तोंडावर भाजपने पक्षात घेतले. नांदेडचा मतदार हा पारंपरिक काँग्रेससोबत एकनिष्ठ आहे. अशावेळी अचानक आपल्या नेत्याने पक्ष सोडून भाजपची वाट धरली, हे काय त्या मतदारांना आवडलेले नाही. काँग्रेसने त्याचा प्रचारासाठी पुरेपूर वापर करून घेतला. त्याचा फटका हा भाजपचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर यांना बसला. एकूणच महाराष्ट्रात जी काही मराठा आरक्षणाची हवा होती त्या हवेने लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे फासे पलटवून टाकले. आता महाराष्ट्रात येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकींमध्ये मराठा फॅक्टर कसा काम करतो ते आपल्याला बघायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या विचित्रपट या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा, तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तेथे निवडून आलेल्या खासदाराबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.